मंडळी, अजित पवारांचे प्लेन क्रॅश होण्या अगोदर पहिल्यांदा लँड करता आले नाही आणि पुन्हा एकदा विमान आकाशात उडवले. पण दुसऱ्यांदा लँडिंग करण्याआधीच विमान आकाशात अनबॅलन्स झाले. म्हणजे जशी एखादी गाडी पलटी होती अगदी त्या टाईप, आणि सरळ जमिनीवर येऊन क्रॅश झाले. आणि इथूनच एक शंकेचा धूर निघतो, हा घातपात आहे की दुसरंच काही? मंडळी, या ठिकाणी सर्वांना एक प्रश्न पडला, तो म्हणजे विमानाने दोन वेळा लँड करण्याचा प्रयत्न का केला? तर दुसरा प्रश्न म्हणजे ही घटना घातपात आहे की अपघात? अगोदर गोपीनाथ मुंडे, मग विजय रुपानी आणि आता ajit pawar. मंडळी, तिसरा प्रश्न, ajit pawar बारामतीसाठी इतक्या लवकर सकाळी कशासाठी निघाले? आणि शेवटचा एक प्रश्न, पहिल्यांदा विमान लँडिंग करण्यात धोकेदायक आहे आणि काहीतरी घटना घडणार हे माहीत असूनही पॅराशूटचा उपयोग का केला नाही? मंडळी, या सर्वच प्रश्नाची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओत मिळणार आहे. मंडळी, तुम्ही व्हिडिओ नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण आणि विश्लेषणात्मक व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी कैलास आणि तुम्ही बघताय namaste Maharashtra. मंडळी, 28 जानेवारीच्या सकाळी अजित पवारांचा जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसंदर्भात बारामतीचा नियोजित दौरा होता. पण त्या अगोदर नियमितपणे विमानाची सुरक्षा तपासणी झाली. पायलट ब्रीफिंग आणि हवामानाचा आढावा सुद्धा घेण्यात आला. हे सगळं नेहमीप्रमाणे पार पडलं. कोणतीही धोक्याची शक्यता नव्हती, ना कोणतीही इमर्जन्सी आढळून आली. आणि मग सकाळी साधारण 8 वाजून 10 मिनिटांनी Learjet 45 XR हे चार्टर्ड विमान मुंबईहून बारामतीकडे टेक ऑफ करते आणि त्या विमानात एकूण 5 जण होते. ajit pawar, त्यांचे PSO Vidip Jadhav, वैयक्तिक सहकारी पिंकी माळी आणि 2 पायलट. त्यात मुख्य पायलट सुमित कपूर आणि को पायलट शंभवी पाठक. मुंबई ते बारामतीचा प्रवास अवघ्या 25 ते 30 मिनिटांचा होता. विमान टेकऑफ नंतरचा प्रवास सुरळीत होता अशी प्राथमिक माहिती आहे. फ्लाईट रूट शॉर्ट होता, हवामान फारसं वाईट नव्हतं. तर काही वेळातच म्हणजे 8 वाजून 35 मिनिटांनी विमान बारामती विमानतळाच्या हवाई क्षेत्रात प्रवेश करतं. विमान लँडिंगसाठी तयार होते, पण लँडिंग करण्यात अडथळा येतो. तेव्हा पायलटच्या लक्षात येते की काहीतरी प्रॉब्लेम आहे. पुढे 8 वाजून 38 मिनिटांनी धोका ओळखून लगेच पायलट सुमित कपूरने गो अराउंड घेतला, म्हणजे ती लँडिंग रद्द करून पुन्हा विमान आकाशात वळवले. पण त्यावेळी ajit pawar सहित सर्वांच्याच लक्षात आले असावे की काहीतरी धोका आहे आणि पायलटने पुन्हा हिंमत करून विमान लँड करण्याचा प्रयत्न केला. पण दुर्दैवाने हा प्रयत्न अपयशी ठरला आणि विमान आकाशात अनबॅलन्स होऊन जमिनीवर येऊन कोसळले. या दुर्घटनेत अजित पवारांसहित सर्व 5 जणांचा जागीच मृत्यू झाला. तर मंडळी, या घटनेमागे अनेक प्रश्न उपस्थित झाले. लँडिंग अप्रोच का फसला? रनवे परिस्थिती योग्य होती का? की विमानात तांत्रिक बिघाड होती? किंवा पायलटच्या चुकीमुळे ही घटना घडली तर नसावी?
कारण पायलट सुमित कपूर दारू पिऊन ड्युटीवर आला म्हणून त्याला 2017मध्ये 3 वर्षासाठी सस्पेंड करण्यात आले होते. म्हणून या घटनेनंतर सोशल मीडियावर अशा प्रकारचे अनेक प्रश्न विचारले जात आहेत, पण उत्तरं कमी ना अफवा जास्त आहेत. सोशल मीडिया आणि न्यूज चॅनलवर दाखवलेली ही घटना कितपत सत्य आहे हे जाणून घेण्यासाठी आपण काही पुढील मुद्दे एक एक करून समजून घेऊ. तर विमानाने दोन वेळा लँडिंग का केली? मंडळी, सर्वात आधी एक गैरसमज दूर करूया. विमान दोन वेळा लँडिंग करत नाही, ती गो अराउंड घेतं. गो अराउंड म्हणजे नेमकं काय? तर लँडिंगच्या शेवटच्या काही सेकंदात पायलटला जर वाटले की रनवे नीट दिसत नाही, विमानाचा वेग किंवा उंची योग्य नाही, लँडिंगसाठी सेफ्टीचा धोका आहे, म्हणून पायलट लँडिंग रद्द करून विमान पुन्हा वर नेतो आणि पुन्हा एकदा लँडिंग करतो. आणि लँडिंगविषयी जवळजवळ हाच नियम असतो, म्हणून हा प्रोफेशनल सेफ्टी निर्णय मानला जातो. आता दुसरा मुद्दा समजून घेऊ. पायलटने मेडे कॉल दिला होता का? नसेल तर मेडे का दिला नाही? पण आतापर्यंत उपलब्ध माहितीनुसार मेडे कॉल दिले असल्याची अधिकृत पुष्टी नाही. मेडे म्हणजे काय ते सुद्धा समजून घ्या. जेव्हा विमान पूर्णपणे नियंत्रणाबाहेर जातं किंवा इंजिन बंद होतं किंवा विमानात आग लागते, तेव्हाच ATCला इमर्जन्सी म्हणून मेडे कॉल दिला जातो. पण जर पायलटला वाटलं की आपण परिस्थिती कंट्रोल करू शकतो, आपण सेफ लँडिंग करू शकतो, तर मेडे दिला जात नाही. तर अनेक अपघात इतके अचानक होतात की मेडे देण्या इतका वेळच मिळत नाही. म्हणून या संभाव्य परिस्थितीनुसार मेडे कॉल दिला नसावा. मंडळी, पुढचा प्रश्न म्हणजे त्या चार्टर प्लेनमध्ये पॅराशूटची सुविधा होती का? तर चार्टर जेटमध्ये पॅराशूटची सहजासहजी सुविधा नसते. लिअरजेट 45 XR हे विमान ट्विन इंजिन बिझनेस जेट होते. तसेच VIP आणि चार्टर फ्लाईटसाठी सुद्धा हे विमान वापरले जाते आणि जेट एअरक्राफ्ट असल्यामुळे यात पायलट किंवा प्रवाशांसाठी कोणतीही पॅराशूटची सुविधा उपलब्ध नसते. मंडळी, आता पुढचा मुद्दा बघू. त्या विमानातील मुख्य पायलट सुमित कपूर हा विमान चालवत होता. पण मंडळी, इथे एक गोष्ट क्लिअर करतो. सुमित कपूर विषयी काही गंभीर गोष्टी समोर आल्या आहेत, जसे की दारू पिऊन ड्युटीवर येणे, नियमभंग करणे. पण या मागील गोष्टींवरून आताचा अंदाज लावता येणार नाही. VIP किंवा चार्टर फ्लाईटसाठी अत्यंत अनुभवी पायलट निवडला जातो, ज्यांना हजारो तासांचा उड्डाण अनुभव असतो. कॅप्टन सुमित कपूरला 17 वर्षांचा अनुभव होता. तर उपलब्ध माहितीनुसार हे विमान चार्टर्ड आणि VIP कॅटेगरीमध्ये होतं. अशा विमानांवर DGCAची स्ट्रिक्ट नियम आणि नियमित मेंटेनन्स तसेच सेफ्टी चेकिंगसाठी फर्स्ट प्रायोरिटी असते. एव्हिएशनमध्ये हे विमान 18 वर्ष जुने होते. याचा अर्थ हे विमान अनसेफ आहे असा होत नाही, कारण मेंटेनन्स महत्त्वाचं असतं, वय नाही. तर फॉरेन कंट्रीमध्ये 30-35 वर्ष जुनी विमानं सेफ मानली जातात, म्हणून हे विमान जास्त जुने होते असे काहीच नाही. पण विमानात अचानक तांत्रिक अडचणी येऊ शकते, ही शक्यता नाकारता येत नाही. हा अपघात प्राथमिक माहितीनुसार रनवेपासून काही अंतरावर झाला आणि या अगोदर जगभरातले असे अनेक विमान अपघात रनवेच्या आधी किंवा रनवेच्या बाजूला झाले आहेत.
तर मंडळी, या सर्व निष्कर्षावरून एक गोष्ट लक्षात येते की विमानातील काहीतरी तांत्रिक बिघाडामुळे पहिल्यांदा लँड करण्यात प्रॉब्लेम होत होता आणि जेव्हा दुसऱ्यांदा लँड करण्यासाठी विमान आकाशात वरती गेले तेव्हाच विमान रनवेवर येण्या अगोदरच क्रॅश झाले. यावरून काही जाणकारांच्या मते विमानात तांत्रिक अडचणी आल्या असाव्यात आणि त्यामुळे हा अपघात झाला असावा. मंडळी, आजचा व्हिडिओ इथे संपतो, पण मनात एक जड अस्वस्थ शांतता मात्र कायमची राहते. राजकारण, मतभेद, आरोप प्रत्यारोप या सगळ्यांच्या कितीतरी पलीकडे आज एका धगधगत्या युगाचा अंत झाला. आज लाखाचा पोशिंदा आपल्यातून निघून गेला. काही प्रवास अपूर्णच राहतात आणि काही आठवणी आयुष्यभर न भरून निघणाऱ्या जखमा बनतात. दादा, तुमच्या जाण्याने फक्त पवार कुटुंबच नाही, फक्त राष्ट्रवादीच नाही, तर संपूर्ण महाराष्ट्र पोरका झालाय. या महाराष्ट्रात आणि या महाराष्ट्राच्या राजकारणात आज जी पोकळी निर्माण झाली ती कधीच भरून निघणार नाही. दादा, आज अत्यंत जड अंतकरणाने आपल्याला भावपूर्ण श्रद्धांजली.